कसूरी मेथीचा 2 मिनिटांमध्ये तयार होणारा मसाला पराठा. तर कोणते मसाले टाकायचे आहेत आणि कसूरी मेथी कधी टाकायची आणि पराठा कसं करायचा तेही 2 सेकंदामध्ये. तर बघा, तुमचं जर गव्हाचं पीठ उरलं असेल, एक्स्ट्राचं जास्त झालं असेल तरी करू शकता, किंवा छोटी मोठी भूक लागली असेल, अचानक भूक लागली आणि जेवायला काहीही नाही, जर पीठ उरलं असेल तर ठीक, तर जेवायला काहीही नाही तर सरळ चपातीचं थोडंसं पीठ घ्यायचं, मळायचं आणि हा पराठा करायचा. बघा तुम्ही, एकदम अप्रतिम लागतो, भारीतला भारी लागतो. तर चला सुरू करूयात रेसिपी. मस्त याच्यावरची लोणचं टाकायचं किंवा कोणतीही चटणी टाकायची अवेलेबल असेल ते आणि खायचं. तर चला सुरू करूयात पराठा. पीठ उरलेलं असेल तुमचं चपातीचं किंवा नसेल तर सरळ पीठ घ्या चपातीचं, व्यवस्थित मळून घ्या. तुम्हाला एक पराठा 2 पराठा पाहिजे असतील तेवढं तुम्ही पीठ मळून घ्या. त्यानंतर खाली कोरडं पीठ टाकायचे आणि वरी आपण जसं चपाती करतो तशा पद्धतीनं लाटून घ्यायची. जास्त जाड नाही, जास्त पतलंही नाही. ज्या पद्धतीनं चपातीची थिकनेस असती, लेअर असते ना, त्या पद्धतीनं आपल्याला करून घ्यायचं आहे. व्यवस्थित लाटून घ्या. आणि पीठ मळलेलं असेल आधीच, जर बराच वेळ सकाळी मळलेला असेल आणि तुम्ही जर दुपारी किंवा संध्याकाळी करत असाल तर थोडंसं तेलाचा हात लावून घ्या. फ्रीजमध्ये जर ठेवलेला असेल तर बाहेर तुम्ही कमीत कमी अर्धा तास ठेवा, रूम टेम्परेचरवर येऊ द्या आणि त्यानंतर पराठा करा. कोणतीही वस्तू फ्रीजमधून बाहेर काढल्याबरोबर लगेचच खायला घ्यायची नाही किंवा करायला घ्यायची नाही. तर बघा, आपली चपाती लाटून रेडी झालेली आहे. तर त्यानंतर काय करायचं, सिक्रेट पद्धत, थोडंसं टाकायचं आहे जिरा पावडर. बघा सगळीकडं थोडं थोडं लागलं पाहिजे, त्यामुळं चुटकीभर घ्या, 2-3 चुटकी घ्या, सगळीकडं लागलं पाहिजे. बघा जिरा पावडर टाकलेला आहे थोडंसं. त्यानंतर टाकलेला आहे धनिया पावडर, ते पण थोडंसं टाकायचं आहे, सगळीकडं पसरून घ्यायचं आहे जसं मी करत आहे तसं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे चाट मसाला टाकायचा आहे थोडूसा, मॅगी मसाला टाकायचा आहे थोडूसा. बघा सगळीकडे टाकत आहे मी थोडा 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 थोडा. आणि मंचुरियन मसाला पण थोडूसा टाकायचा आहे. थोडंसं लाल तिखट टाकून घ्या, तुम्हाला स्पायसी पाहिजे असेल तर थोडं जास्त टाकून घ्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. बघा हे बघा आहे मंचुरियन मसाला. तर तुम्हाला जेवढेही मसाले आहेत तेवढे टाकून घ्या. परत तुम्हाला आणखी कोणता मसाला टाका वाटत असेल, जो आवडत असेल तोही मसाला इथं टाकून घ्या. आमचूर पावडर असेल तर थोडंसं आमचूर पावडर टाकून घ्या, जास्त नका टाकू.
त्यानंतर टाकायचा आहे ओवा. बघा ओवा टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर सिक्रेट आपलं कसूरी मेथी क्रश करून टाकायचे. बघा हाताने एकदम बारीक बारीक करून असं टाकून द्यायचे, भरभरून टाकायचे आहे. मला खूप आवडते, तुम्हाला जेवढी आवडते त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. आणि त्यानंतर काय टाकायचे, ऑइल टाकायचं आहे. ऑइल थोडं जास्त प्रमाणातच टाकायचे आणि जे मसाले आहेत त्या सगळ्याला ऑइल लावून घ्यायचे आणि हे पूर्ण कटपर्यंत आपल्याला पसरून घ्यायचे, ज्यामुळं सगळे मसाले मिक्स झाले पाहिजेत आणि एकदम भारी स्मेल आला पाहिजे आणि एकदम मस्त लागलं पाहिजे. त्यामुळं परत थोडंसं तेल टाकत आहे मी. तर हे सगळे मसाले सगळीकडे पसरून घेऊयात. नक्कीच करून बघा, जास्त वेळही लागत नाही. मसाले तर ऑलरेडी आपल्या घरात असतात, जेवढे मसाले आहेत तेवढे टाकून द्यायचं. मसाले नसतीलच तर सरळ मीठ टाका, तिखट टाका, कोथिंबीर टाका, मस्त जर खडा मसाला किंवा घरी बनवलेला असेल काळा मसाला तर ते टाका. आणि काय तेल टाकायचं, फोल्ड करायचं. बघा फोल्ड कसं करत आहे, एक सिक्रेट पद्धत आहे. या साईडने केले मी फोल्ड, परत तिथं तेल लावून घेतलेलं आहे, परत इकडच्या साईडने फोल्ड केले, परत इकडं पण तेल लावून घ्यायचे. बघा ही एक सिक्रेट पद्धत आहे फोल्ड करण्याची, भारीतला भारी लागतो बघा पराठा, नक्कीच करून बघा असा. त्यानंतर या साईडने फोल्ड करायचे. बघा मी कसं करत आहे, इथं तेल लावून घ्यायचे आपल्याला. परत बघा तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल लावून घ्या, कमी लावलात तरी चालेल. या साईडने परत इकडे टाकून द्यायचे, व्यवस्थित बघून घ्या. आणि असंच आपल्याला पराठा करायचे. परत इथं तेल लावून एक फोल्ड करायचे आणि हे आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. बघा परत तुम्हाला मी उकलून दाखवते, तुम्हाला नाही समजलं असेल तर परत बघा, बघू शकता तुम्ही. परत हे बघा असा फोल्ड, असं फोल्ड, परत असं फोल्ड, परत असं फोल्ड, तेल लावू लावू, परत असं फोल्ड, तेल लावायचं, फोल्ड करायचं, तेल लावायचं, फोल्ड करायचं. तर हे असं होणार. परत साईडने आपल्याला प्रेस करून द्यायचे, गोल प्रेस करून द्यायचे. त्यानंतर सरळ खाली पीठ टाकायचे कोरडं आणि जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनं लाटून घ्यायचे. दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीला आपल्याला कट जे असतात ना ते कट लाटून घ्यायचे आणि नंतर मधातून लाटून घ्यायचे. चला तर व्यवस्थित लाटून घेऊयात आपण. हे बघा अशा पद्धतीनं सुरुवातीला कट लाटून घ्यायचे, जसं मी लाटत आहे तसं. हे बघा सुरुवातीला मी कट लाटत आहे त्या पद्धतीने कट लाटून घ्यायचे त्याचे. खालच्या साईडने व्यवस्थित आपण कोरडं पीठ टाकलेलं आहे. फिरत नसेल तर परत कोरडं पीठ टाका आणि लाटून घ्या. नक्कीच करून बघा मसाला पराठा, केल्याच्या नंतर नक्की सांगायला विसरू नका आणि कसूरी मेथी टाकायला विसरू नका.
व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. पुढची प्रोसिजर करूयात. बघा कसा पतला झालेला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर चला आपण तव्यावर टाकून देऊयात. थोडंसं ऑइल टाका किंवा तूप टाका किंवा बटर टाका, तुम्हाला जे आवडतं ते टाकून घ्या. त्यानंतर टाकायचा आहे पराठा. व्यवस्थित खालच्या साईडने भाजून घ्यायचे, पलटून घ्या व्यवस्थित. त्या साईडने तुम्हाला ऑइल टाकायचं असेल किंवा तेल टाकायचं असेल, तूप टाकायचं असेल, बटर टाकायचं असेल ते टाकून घ्या, लावून घ्या. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्या. असला भारी पराठा लागतो, नक्कीच करा. केल्याच्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. थोडी मदत झाली असेल ना तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पराठा झाला मग काय, मस्त बटर टाका. त्याच्यानंतर त्यावरती तुम्हाला हवी असेल ती चटणी टाका किंवा लोणचं टाका आणि मस्त सर्व करा. तर कशा आवडला आपला झटपटीत आणि चटपटीत पराठा नक्कीच कळवा. तर अशाच युनिक रेसिपीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नक्कीच बेल आयकॉन प्रेस करा, मला सपोर्ट नक्की करा. भेटूयात अशा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत thank you.